एक वेळ अभ्यास करताना शास्त्रज्ञाचा आणि या संतांचा असं लक्षात आलं की आपण बी बा देहभान लावून बसायला पाहिजे. शेतात गेलो, देहभान असं म्हणजे बसणार होतोच, एवढ्यात लावली बायकोन फोन, कुठे गेले तुम्ही कलमडायला? मी म्हणलो आलतो बा जरा ज्ञानेश्वर बनायला इकडं. बायको म्हणे मी इथं अंगणामध्ये पापड वळ वाटले हो, त्या पापडाला खायला लागलं कुत्रं, ते कुत्रं हुसकून लावायला घरी येऊन बसावा म्हणे. आपली जी नवीन जनरेशन आहे, आता तुम्ही समजा तुम्हाला कुत्रं हाणायला टाइम आहे, तोपर्यंत बघा काही ज्ञानेश्वर न्यूटन बनता आलं तर. आपले जे सगळे संत मंडळी होती तर ही अशी देहभान विसरून जाणारी आणि बसणारी मंडळी होती. आणि मग शास्त्रज्ञांच्या बाजूला काय, न्यूटनने त्याच्या मित्राला जेवायला बोलावलं. न्यूटनचा एक मित्र होता डॉक्टर कोणीतरी, आणि त्याच्या मित्राला त्याने जेवायला बोलावलं. आणि जेवायला बोलावल्यानंतर तो डॉक्टर मित्र जो आहे तो रात्री घरी आला. न्यूटन त्याच्या बेसिमेंटला त्याची लॅबोरेटरी होती, तिथं तो काहीतरी काम करत होता. आणि तो मग डॉक्टर मित्र आला, मग आल्यानंतर घरी नोकर होता. मग त्या डॉक्टरने सांगितलं, बाबा तुमच्या साहेबांनी मला जेवायला बोलवलंय आणि मी आलो. मग डॉक्टर त्या नोकराने सांगितलं की हो मला माहिती आहे, मी तुमच्या दोघांचाही स्वयंपाक जे आहे ते बनवून इथं टेबलवरती ठेवलेला आहे आणि साहेब खाली आहेत, लॅबमध्ये काहीतरी काम करतायत, बोलू का त्यांना? मग तो मित्र म्हणला की जाऊ दे ना यार, तुझे साहेब कसे आहे हे मलाही माहित आहे आणि माझा दोस्त कसा आहे हेही मला माहित आहे. मग तो काम करतोय, वाट पाहू. मग दोघं जण बसले वाट बघत, न्यूटन काय येईल कधी येईल. न्यूटन तो देहभान हरपून गेला, तो पत्ता नाही त्याचा. मग नोकर म्हणला की बाबा साहेब माझा आता जायचा टाइम झाला बा. मग डॉक्टर म्हणला तुझा आम्ही बसतो. मग तो नोकर निघून गेला. हा डॉक्टर बसला, न्यूटन काय येईल कधी येईल. एक दोन तास वाट पाहिली त्याने आणि त्याने विचार केला, जाऊ दे ना यार, आपल्या मित्राने आपल्याला जेवायला बोलवले, समोर टेबलवर जेवण दिसते, आपण जेवून घेऊ, मित्राला कशाला बोलवायचं, त्याच्याच घरी जाऊ. असे असे मित्र असतात माहिती आहे. आणि असे मित्र असले तर न्यूटन असतात. मग याने तो गेला तिथं इंग्लंडचा जे काही मटण होतं आपल्या, आता काही जण म्हणतील श्रावण महिन्यात मटण कसं काय सर म्हणलो तुम्ही आता, हा काही गोष्टींचे विचार मला करावे लागणार आहेत. हा तिकडे काही लोक धर्म बुडाला वगैरे म्हणतील, तर समजून घ्या इंग्लंडचा आहे हा मटण त्याचं नॉर्मल आहे. मग त्यांनी जे काही तिथं मटण चिकन होतं त्यांनी ते ताट उघडलं, पोटभर दाबलं, जे काही असेल ते पूर्ण पार केलं, काहीच नाही ठेवलं. आणि ते चांगलं दिसत नाही म्हणून त्याच्यावरती उलटी प्लेट झापली आणि तो निघून गेला. न्यूटनचं काम केव्हा केव्हा झालं असेल आणि तो देहभानावर आला असेल किंवा झाला झाला आज मस्त आता काम चांगलं झालं, चला आता जाऊन जीव. आले बाबाजी टेबलवरती, चेअर वडली, बसले, ते प्लेट जे आहे ते उघडलं, मध्ये फक्त हाड. त्याच्यावर न्यूटनचं वाक्य हे आहे की ओ my God, मी माझ्या रिसर्चमध्ये इतका पागल झालोय, मी भिन झालोय, माझ्या लक्षात नाही की मी जेवूनच खाली गेलोय.
हे देह भान असवावं लागतं. फक्त इकडं संतांच्या बाजूला नाही, इकडं शास्त्रज्ञांच्या, दोघांमधलं साम्य हे असं साम्य आश्चर्यजनक. आणि मग हा न्यूटन कसा वागला, काय वागला, याच्या पाच टक्के आपण न्यूटन बनू शकतो का, हा विचार आपण करणार नाही. आपण न्यूटनवरती इतक्या जिलप्या झाडतो, इतक्या पट्ट्या फाडतो. न्यूटनकडे मांजर होतो. न्यूटनवरती बघा आपण किती जिलप्या, न्यूटनकडे मांजर होतो आणि ते मांजर आणि एक तिचं पिल्लू. आणि मग न्यूटन ते मांजर ते पिल्लू कुठेही बाहेर जायचे, इकडे जायचे तिकडे जायचे खेळायला, आणि त्यांच्या मागे लागायचे कुत्रं. आणि ते रात्री अपरात्री केव्हाही घरात शिरायचे. दरवाजा बंद असेल तर त्यांची तडफड होईल म्हणून न्यूटनने काय केलं, त्याच्या घराचे खालची जी जागा होती तिथे त्याने दोन.